तीनचे जे लोक असतात ना, त्यांच्याकडे ज्ञानाचं भंडार असतंय
हां. बरं.
आणि हे लोक सत्यवादी असतात.
अच्छा.
हा, म्हणजे समजा एखाद्यानं तुमचा दिशाभूल करायचा प्रयत्न केला तरी ते लोक म्हणजे सत्य काय आहे त्याच्याकडेच त्यांचं मन आकर्षित होत आहे.
हां. अच्छा, आणि मुलांक कसं काढायचं मग?
मुलांक असं असते की तुमची जी डेट ऑफ बर्थ आहे बारा, त्या बारामध्ये जे अंक आहेत एक आणि दोन, एक आणि दोन झाले तेरा, आणि तेराचं तेरा सॉरी एक आणि दोनचं एक आणि दोनची बेरीज झाली तीन, आणि हे गुरु गुरुग्रहाचा प्रभाव असतो त्यांच्यावर.
हां. अच्छा. हां. तीन. हां. मोठा गुरु सगळ्यात.
हा हा सगळ्यात मोठा गुरु असतो ना.
हां. हां.
आणि तुमची डेट ऑफ बर्थ काय आहे बारा, बारा मधला एक जो अंक आहे, आता बारा कसा बनलाय बघा, एक अंक सूर्याचा, दोन अंक चंद्राचा, आणि मुलांक तीन मधल्या सिरीज मध्ये बारा नंबर सगळ्यात ग्रेट आहे,
बारा. हां. बर. हां. अच्छा.
कारण त्याच्याकडं एक मुळे त्याच्याकडे लीडरशिप क्वालिटी असते.
हां.
आणि मुलांक ते त्याच्यामध्ये दोन अंक आहे डेट ऑफ बर्थ मध्ये, मग दोन मुळे त्या माणसाकडे इमोशन असतात.
हां. हां. अच्छा.
हा, म्हणजे तुमचं कसं लीडरशिप पण आहे, म्हणजे कणखरपणा पण आहे आणि इमोशन्स इमोशन्स पण आहेत.
हां.
असे दोन अंक बारा,
कांबो कांबो.
दोन्हीचा कॉम्बो कॉम्बो आहे तो.
अच्छा.
म्हणजे एक अंक अंकशास्त्रामध्ये एकला राजा समजतात,
बर.
दोन म्हणजे राणी.
बर.
म्हणजे मग आता हे राजा पण आणि राणी पण तुमच्याकडे आहे, त्याच्यामुळं थोडं लीडर,
अच्छा. म्हणजे आयुष्याचा डाव आपण खेळू शकतो.
हा आयुष्याचा डाव तुम्ही चांगला खेळू शकता.
अच्छा.
हा, आणि एक आणि दोन मुळे तुमच्याकडं लीडरशिप पण आहे, भावना पण आहेत, आणि बारा नंबरचे जे कोणी असतात ना ते चांगले लीडर बनतात सर, तुम्हाला खरं सांगतो मी.
हां. बापरे. हां.
हा, बारा नंबर लीडर बनतात, कारण ह्यांच्याकडं आता आता माझा मुलांक दोन आहे, इमोशन्स आहेत माझ्याकडं.
हां. अच्छा.
आता तुमच्या डेट ऑफ बर्थ मध्ये तो अंक आहे, त्याच्यामुळे तुम्ही लोकांचे इमोशन्स पण समजून घेऊ शकता.
अच्छा.
हा, आणि तुमच्याकडे जे ज्ञान आहे त्या ज्ञानामुळे तुम्ही त्याला एक योग्य दिशा पण देऊ शकता.
बर.
तुम्ही ते मुलांक तीनचे व्हिडिओ बघा सर, मुलांक तीन.
कोणाचे? अच्छा.
हा, आता मी शांत बसून सगळं बघितलं मी.
हं.
हा, आणि पण मुलांक तीन मध्ये एक निगेटिव्ह गोष्ट आहे सर,
ओके, कोणती?
त्यांच्या वैवाहिक आयुष्यामध्ये अं, त्यांचा जो शेवट आहे ना वैवाहिक जीवनात गोड नाही ते.
हां हां, ते गोड होत नाही. अच्छा.
गोड
बायको ऐकली तर अवघड आहे मग आजच.
काय नाही नाही खरं सांगतो मी, खोटं सांगत नाही तुम्हाला मी.
हां हां.
हा, मुलांक तीन वाल्याच्या अं, आयुष्यामध्ये त्याचा जो वैवाहिक हा वैवाहिक जीवनाचा शेवट खूप दर्दनाक आहे बरं का सर.
परिवार, वैवाहिक परिवार. हां. बरं बरं हां.
मी अशा लोकांच्या आयुष्यामध्ये घटस्फोटाचे योग असतात मुलांक तीनच्या.
अच्छा.
हम्म, शंभर टक्के असतात ते.
हां हां हां.
हम्म.
फायनलच आहे.
हा नाही नाही म्हणजे शंभर टक्के असंच होईल असं नाही.
फायनलच आहे. हां.
हा, पण ते एक अ, त्या लोकांच्या आयुष्यामध्ये घटस्फोटापर्यंतचं प्रकरण होऊ शकतंय.
ओके. हां
हा, हे आहे. आता मी माझं बघितलं सर, माझं एकोणतीस आहे.
हां
एकोणतीस कसा बनलाय? दोन म्हणजे चंद्र आणि नऊ म्हणजे मंगळ.
हां. अच्छा.
म्हणजे एकीकडे भावना आहेत आणि दुसरीकडे उग्र रूप आहे.
हां हां.
त्याच्यामुळे मग माझं जे अं, व्यक्तिमत्व आहे ते दुहेरी व्यक्तिमत्व आहे.
अच्छा.
हा, म्हणजे समोरच्याला दिसताना एकदम आक्रस्ताळे आक्रमक दिसणार, पण आतून तो भावनिक असणार.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे ते सिच्युएशन नुसार ते काय हे होते त्यांच्याकडं दोन्ही गोष्टी दोन्ही नंबर हे करतात प्रभाव.
अच्छा अच्छा
हम्म. आणि एकोणतीसची मॅरिड लाईफ डिस्टर्बच असते.
अच्छा.
हम्म, त्याच्यामुळे मग ते अवघड आहे.
भारी भारी ज्योतिषशास्त्र शिकला तुम्ही मग अशात.
नाही नाही, मी आता हे अशात आता हे कसं झालं माहितीये का, मी थोडं डिस्टर्ब होतो, मग ते मुलांक बघितला मी.
हां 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 हां.
हा आणि
समाधान शोधण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीनं.
हा हा आता मला मा- शक्यतो मला तेवढा पंचांगावरती वगैरे तेवढा विश्वास नव्हता.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. नाही, मला बी विश्वास नाही, पण आता तुम्ही एवढा अभ्यासच केला, त्याला बी काही तांत्रिक दृष्टिकोन आहे. हा, प्राचीन अतिप्राचीन काळामध्ये ते ऋग्वेदामध्ये होतं ना पंचांग वगैरे.
नाही, ते हा आणि आहे सर, तुम्हाला तुम्हाला मी सांगू का, मी मी माझ्या पर्सनल आयुष्यामध्ये बघतो मी.
हां हां हां
जेव्हा पौर्णिमा असते ना, मी एकदम म्हणजे माझ्याकडे जास्त एनर्जी असते.
हां हां हां
आणि जेव्हा अमावस्या असते ना, त्या अमावस्येला माझी एनर्जी, माझा कॉन्फिडन्स हा लो होतो.
हां हां.
हा, ह्या दोन्ही गोष्टी मी अ, अनुभवल्या आहेत.
अच्छा. बरं, एवढ्या अनुभवावरून मग आपलं मोरल ऑफ the story पंचांग काय आहे? मग एक निष्कर्ष काय असणार आहे संदीप कांबळे या नावाचा? बारा जे मूल्यांक आहे.
हा, आता ते कसं In in short मध्ये तुम्हाला सांगतो, अ, राजकारणामध्ये तुम्हाला स्कोप आहे.
short in short. बापरे. हां.
हा, स्कोप आहे.
जे मला आवडत नाही. हां.
लीडरशिप आहे तुमच्याकडे, भावना समजून घेऊ शकता तुम, आहे स्कोप ओव्हरऑल.
हम्म, हम्म.
हम्म. आणि ते आता बघा ना तुम्ही, अ, आता बघा अ, ह्याच्यात अ, संतोष मगरची डेट ऑफ बर्थ काय आहे?
एकतीस जुलै.
हा,
एकतीस जुलै.
एकतीस जुलै नाही, त्याचं एक
कृषी कृषी एक जुलै, एक जुलै सॉरी.
जुलै.
कृषी दिन कधी असतो? एक जुलै ना?
एक.
हां हां, एक जुलै.
त्याचा मुलांक एक आहे सर.
राईट. हां
आणि एक हा लीडर आहे.
हां.
त्यानं लीडर त्याच्याकडं अं, म्हणजे त्याचं जर आयुष्य बघितलं ना तुम्ही, म्हणजे त्याला दुसरं खूप काही करता आलं असतं.
हम्म, हम्म.
हं.
पण हे त- संघटनेमुळं संघटना बांधायचं हे करायचं ते कशामुळे झालं माहिती आहे का संतोष कांबळे?
अच्छा. अच्छा. एक मूल्य.
त्याचा मूळ एक आहे.
अच्छा. हां हां हां.
आणि एकवाले अं, अशा बॉसी नेचरचे असतात सर, तुम्हाला सांगतो.
अच्छा.
म्हणजे दुसऱ्यांनी आपलं ऐकावं, दुसऱ्याला आपल्या द- ह्याच्यात घेणं, एक वाल्याचं असतंय ते.
हां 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 हां. अच्छा. अच्छा.
हां, आणि तुम्ही बा तुम्ही लिडरशिपमध्ये कसे आलात?
हां.
तुम्ही लिडरशिपमध्ये कशामुळे आलात? तुमच्या एक नंबरमुळे आलात.
अच्छा.
तुमच्या डेट ऑफ बर्थमध्ये एक आहे, त्याच्यामुळे तुम्ही लिडरशिपमध्ये आलात.
अच्छा. हां.
आणि असं असताना तुम्ही तुमचं व्यक्तिमत्व संतोष मगरपेक्षा वेगळं का बरं आहे?
हां.
त्याच्यामध्ये तुमच्या डेट ऑफ बर्थमधला दोन जो आहे ना, तो दोन तुम्हाला लोकांचे इमोशन समजून घ्यायला मदत करते.
हां. अच्छा.
त्याच्यामुळं मग ते तुमचं व्यक्तिमत्व वेगळं आहे.
अच्छा.
हम्म, असं आहे.
भारीच अभ्यास आहे बाबा तुमचा हा.
नाही नाही, मी मी बघितलंय सर.
हां.
आता मी अं, सगळं काही सगळ्या गोष्टी समाधान शोधायचा प्रयत्न केलाय.
अच्छा.
हो, आणि आता मी जन आता मागच्या एक पाच सहा दिवसापूर्वी एक चांदीची अंग चांदीची चेन गळ्यात घातली आहे.
हां.
मग ते चांदीची चेन गळ्यात घातल्यापासून मला जरा थोडं इमोशन माझ्या कंट्रोलमध्ये आहेत.
अच्छा.
हम्म, मी ते बघितलं.
मग तुमचं सगळं कंट्रोल झालं, मग अं, माझी काही धोके असतील ना, त्याला काय करायचं मग कंट्रोल करायला?
नाही नाही, ते आता कसं आहे सर, ते पूर्ण आता मी पूर्ण ज्ञान घेतलं नाही त्याचं.
बर.
ते मुलांक तीनचे व्हिडिओ बघा तुम्ही.
हां. तुम्हीच सांगा.
हा.